किती पडत पंडितांचे पाडून पितळ उघडे, किती पडत पंडितांचे पाडून पितळ उघडे, किती पडत पंडितांचे पाडून पितळ उघडे, किती पडत पंडितांचे पाडून पितळ उघडे. शेंडी धरून त्यांना, शेंडी धरून त्यांना बुडवीत भीम होता, शेंडी धरून त्यांना बुडवीत भीम होता, शेंडी धरून त्यांना बुडवीत भीम होता. माझ्या तना मनाला घडवीत भीम होता, माझ्या तना मनाला घडवीत भीम होता, माझ्या तना मनाला घडवीत भीम होता. सन्मान मुकुट माथी, सन्मान मुकुट माथी चढवीत भीम होता, सन्मान मुकुट माथी
एकंदरीत आपण बघू शकतोय आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची एकशे चौतीसावी जयंती आणि त्या पार्श्वभूमीवरती मुंबईच्या चैत्यभूमीवरती सध्या अजित पवार आणि त्यांच्यासोबत त्यांच्या पक्षाचे काही महत्त्वाचे नेते, शिवाय एकनाथ शिंदे हे सुद्धा उपस्थित असल्याचं आपण पाहू शकतो. एकनाथ शिंदे यांच्यासोबत त्यांच्या पक्षाचे काही महत्त्वाचे नेते सुद्धा उपस्थित आहेत. आपण या दृश्यांमध्ये संजय राठोड असतील, संजय शिरसाट असतील यांना सुद्धा बघू शकतोय. दुसरीकडे संसदेमध्ये सुद्धा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन करण्यात आलेलं आहे. स्वतः पंतप्रधान नरेंद्र मोदी हे त्या ठिकाणी उपस्थित आहेत.
कौशल्य बुद्धीचे ते दाऊन सर्व जगता, कौशल्य बुद्धीचे ते दाऊन सर्व जगता.